नमस्कार मित्रांनो, सद्गुरू शंकर महाराजांच्या चरित्रामध्ये एक चुकीचा प्रसंग येतो. तो असा की सद्गुरू शंकर महाराज आणि कबुली बाबांची नाशिकला भेट व्हायची आणि त्या दरम्यान नागपूरचे ताजुद्दीन बाबा बाहेर खोलीबाहेर पहारा करायचे. तर मुळात हा प्रसंग चुकीचा आहे. त्याचं कारण असं की कबुली बाबा म्हणजे सद्गुरू नारायण महाराज हे नाशिकचे नव्हते. त्यांची समाधी विदर्भातील वाशिममध्ये आहे आणि त्यांचं सगळं वास्तव्य, अवतार कार्य हे विदर्भामध्ये झालं आहे. त्यांचं वास्तव्य अकोला, अमरावती, खामगाव आणि वाशिमला होतं. शंकर बाबा त्यांना भेटायला वाशिमला जायचे. सद्गुरू कबुली बाबांच्या म्हणजे नारायण महाराजांच्या चरित्रात एक प्रसंग येतो, तो असा की जेव्हा ते अकोल्याला होते तेव्हा आकाशमार्गाने नागपूरवरनं ताजुद्दीन बाबा अकोल्याला त्यांच्या घरी यायचे. त्यांच्यामध्ये रात्री चर्चा व्हायची आणि मग पहाटेला ती चर्चा झाल्यानंतर ते दोघेही जेवायचे आणि मग ताजुद्दीन बाबा आकाशमार्गाने नागपूरला परतायचे. त्या दरम्यान त्यांची ही चर्चा ऐकायला तिथे कबुली बाबांच्या पत्नी म्हणजे आईसाहेब उपस्थित असायच्या आणि हा प्रसंग आईसाहेबांकडनं ऐकलेले लोक आजही जिवंत आहेत. म्हणून असा कुठलाही प्रसंग नारायण महाराजांच्या चरित्रात घडला नव्हता, कबुली बाबांच्या चरित्रात घडला नव्हता आणि ही सर्वात मोठी चूक आणि हा प्रसंग आज व्हायरल होतो आहे, म्हणून हे स्पष्टीकरण. श्री स्वामी समर्थ. जयशंकर. नमस्कार.